व्यक्तिगत माझं नाव घेऊन कधीही आरोप झाले नाहीत, माझं नावही त्यांनी घेतलं गेलं नाही. राजकीय थोडंसं काही मला असं वाटतं की एक काय व्यक्तिगत असू या व्यक्तिगत काही द्वेषपोटी काही लोक बोलून गेली, कारण मला माहिती आहे की आरोप प्रत्यारोप करणारी लोकच वेगळी होती, त्यांचा जैन समाजाच्या या आंदोलनाशी संबंधच नव्हता, ते त्यांची पोळी भाजायला आलते इथं. त्यामुळे मी संबंधित जे काही विकसक आहेत त्यांच्याशी मी बोलीन, ते ट्रस्टींशी बोलतील, हा व्यवहार रद्द करण्यासाठी मी 100% पुढच्या काही दिवसात प्रयत्न नक्की करीन आणि मला असं वाटतं त्याच्यात यश येईल.
माझ्यासोबत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत. त्यांनी आज जैन बोर्डिंग या ठिकाणी भेट घेतली आणि जैन मुनींची त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांच्यासोबत काही संवाद साधलाय. अण्णा, काय जैन मुनींशी तुम्ही संवाद साधलाय आणि काय त्यांना आश्वासन दिलेलं आज?
मागच्या ह्या सगळ्या काळामध्ये जे काही हे सगळं पुण्यातलं वातावरण आपण पाहतो की जैन समाजाच्या जे काही जैन बोर्डिंगचा विषय होता हा मूळ मुद्दा बाजूलाच राहून त्याच्यावरतीच बाकीची लोकं कारण नसताना खूप घाणेरड्या पद्धतीचं राजकारण सुरू झालं होतं. आणि मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यात या सगळ्या परिस्थितीमध्ये आरोप प्रत्यारोप खूप झाले. जैन समाजाच्या माध्यमातून कधीही मागच्या या सगळ्या काळात व्यक्तिगत माझं नाव घेऊन कधीही आरोप झाले नाहीत, माझं नावही त्यांनी घेतलं गेलं नाही. राजकीय थोडंसं काही मला असं वाटतं की एक काय व्यक्तिगत असू या व्यक्तिगत काही द्वेषपोटी काही लोक बोलून
महायुतीचेच काही नेते बोलत होते.
गेले, पण मग या समाजाच्या जे काही त्यांचे गुरु आहेत, जे जैन मुनी आहेत, गुरुदेव आहेत, ते या विषयासाठी जे आंदोलन करतात त्या ठिकाणी ते जे बसून आहेत त्यांनी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ प्रसारित केला आणि त्यांनी सांगितलं की आप पुणे के सांसद हो मुरली जी, और हमें अपेक्षा है कि आप हमारे साथ, आप यहाँ आइए, हम आपसे बात करना चाहते हैं, आप आइए, पुणे के सांसद के नाते आप हमारे जैन समाज के इस विषय पे आप ध्यान दीजिए, हमारे साथ खड़े रहिए. आणि त्यानंतर आज परत त्यांच्याकडे एक शिष्टमंडळ आलं, त्या शिष्टमंडळाने ही इच्छा व्यक्त केली की गुरुदेवांना आपल्याला भेटायचं आहे, आपल्याला जैन बोर्डिंगला तुम्हाला त्यांनी निमंत्रण दिलं. मी लगेच गेलो, कारण मला माहिती आहे की आरोप प्रत्यारोप करणारी लोकच वेगळी होती, त्यांचा जैन समाजाच्या या आंदोलनाशी संबंधच नव्हता, ते त्यांची पोळी भाजायला आलते इथं. पण या याच्यात मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज जैन समाजाने जर इतक्या मोठ्या माणसांनी, ज्याला एक धार्मिक अधिष्ठान आहे, त्या समाजाचे गुरु आहेत, त्या समाजाचं नेतृत्व करतात, त्यांनी मला ज्यावेळेस तिथे बोलवलं याचा अर्थ त्यांना जर माहिती असतं, त्यांना जर वाटलं असतं की मी याच्यात दोषी आहे तर मला त्यांनी बोलावलं पण नसतं. हे स्पष्ट आहे. इतका मोठा माणूस तिथं मला बोलवतं, मी गेलो आणि त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्यात की समाजाच्या सोबत आपण उभे राहा, पुण्याचे आपण खासदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, आमच्याच लोकांनी आपल्याला सगळ्यांना लोकप्रतिनिधी म्हणून कोणी असो त्यांना आम्हीच सगळे मदत करतो किंवा मत देतो म्हणून, तर त्याच्याबरोबर तुम्ही आता लोकांबरोबर उभे राहा, तुमच्याकडनं आमची अपेक्षा की आम्हाला मदत करा आणि हा व्यवहार थांबला पाहिजे, रद्द झाला पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी त्या ठिकाणी त्यांना आश्वस्त हेच केलं की मागच्या 4-5 दिवसापासून सुद्धा माननीय देवेंद्रजींची जी काही चर्चा होती त्यांचे सुद्धा आम्हाला ज्या सूचना आहेत की लवकरात लवकर हा विषय कसा संपेल, आपल्या जैन समाजाच्या बांधवांना त्यांच्या भावना विचारात घेऊन आपल्याला काय न्याय देता येईल, त्यांचं कसं संबोधन, हा विचार त्यांनी जो सांगितला त्याच पद्धतीनं आज इतक्या मोठ्या माणसानं जर माझ्यासारख्याकडे एक अपेक्षा व्यक्त केली एक लोकप्रतिनिधी म्हणून, आणि त्यामुळे मी तिथे गेलो, त्यांचं ऐकलं आणि मी त्यांना शब्द दिला आहे की मी काय माझे कोणाशी संबंध लपवलेले नाहीत, मी तर ऑन पेपर देतोय, ॲफिडेविटमध्ये देतोय, त्यामुळे मी संबंधित जे काही विकसक आहेत त्यांच्याशी मी बोलीन, ते ट्रस्टींशी बोलतील, हा व्यवहार रद्द करण्यासाठी मी 100% पुढच्या काही दिवसात प्रयत्न नक्की करीन आणि मला असं वाटतं त्याच्यात यश येईल.
देवेंद्र फडणवीस यांची तुम्ही भेट घेतलेली, काय त्यांनी सूचना केली होती की या संदर्भात तुम्हाला?
मी आता म्हणालो ना की देवेंद्रजींनी मागच्या आठवड्यात खूप वेळा बोलणं झालं या विषयात आणि त्यामुळे जैन समाजाला याच्यातनं आपल्याला कसं बाहेर काढता येईल, म्हणजे त्यांना मदत कशी करता येईल हाच विचार आपण केला पाहिजे आणि त्याच लाईनवरती आम्ही काम केलं.
काही जण त्या ठिकाणी घोषणा देत होते आणि व्यवहार रद्द करा अण्णा असं बोलत होते, तर त्यांनी आता समजायचं का की हा व्यवहार आता 1 तारखेपर्यंत रद्द होईल?
स्वाभाविक आहे, आतमध्ये 30 मिनिटं जवळजवळ गुरुदेव बोलले, मी बोललो, विषय क्लिअर झाला, सगळे समाज बांधव शांततेने ऐकले. गाडीपाशी आल्यानंतर दोन लोक कोणीतरी म्हणत होते न्याय द्या किंवा हा काय रद्द करा रद्द करा, तर ठीक आहे, आता त्यांच्या भावना आहेत आपण समजून घेऊ. त्यामुळे निश्चितपणे मी आतमध्ये गुरुदेवांना आश्वस्त केलंय आणि माझी आता जबाबदारी की मी ते शब्द पाळला पाहिजे.
हा व्यवहार रद्द होईल 1 तारखेपर्यंत
मी 100% त्यासाठी प्रयत्न करतोय.
नक्कीच. तर हे होते मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं की मी जो शब्द दिलाय तो मी शब्द पाळेल. काही लोक होते ज्यांना व्यक्तिगत स्वार्थापोटी त्यांनी त्या ठिकाणी काही घोषणाबाजी केली असतील, मात्र मी शब्द दिलेला आहे आणि तो शब्द पाळण्यासाठी मी बिल्डर गोखले असतील, ट्रस्टी असतील यांच्यामध्ये मध्यस्थी करेल आणि प्रयत्न करेल असं आश्वासन त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं आहे. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Pune.